महायुती भाजपचे पालघर लोकसभा उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या निवडणूक प्रचारानिमित्त बोईसर येथे पार पडलेल्या मेळाव्यास लोकांनी पाठ फिरवली म्हणायला हरकत नाही. बोईसरच्या भीमनगर येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता व बोईसर मतदारसंघातील अनेक गावच्या लोकांना बोलवण्यात आले होते. मात्र उमेदवार येईपर्यंत काहीच लोक जमा होते आणि उमेदवार आल्यानंतरही खुर्च्या खाली दिसत होत्या. नकळतच सोबतच्या काही पक्षाच्या लोकांनी हजेरी लावली नसावी, त्यामुळे गर्दी म्हणावी तशी दिसली नाही. त्यातच माजी खासदार राजेंद्र गावित यांना तिकीट नाकारल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती.
कट्टर कार्यकर्ता आहे, आहे का नाही? त्यामुळे सगळ्यांना एक विनंती करतो, अबकी बार, अबकी बार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील राहिलेल्या काही दिवसांसाठी तरी प्रचारासाठी भाजपला जोर लावावा लागणार आहे, हे मात्र स्पष्ट दिसत आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.